नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चला तर मग मी माझ्या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज माझ्या मिस्टरांचा आहे बड्डे. सकाळची देवपूजा ही आवरून ते पटापटा देवाला नैवेद्यही दाखवून त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करून मी माझ्या मिस्टरांसाठी, सगळ्यांचा रविवार हा सुट्टीचा दिवस असतो, मात्र आमचा हा गडबडीचाच दिवस जातो, कारण की मिस्टरांना जायचं होतं सलूनवरती, त्यामुळं कस्टमरांचे फोनही येत होते. मग म्हटलं आज बड्डे आहे तर गोड काहीतरी थोडं पण आपण देऊ शकतो, आपल्याकडनं होतं ते तरी आपण करूच शकतो ना. त्यामुळे म्हटलं चला तर मग आज मिस्टरांसाठी, आणि मिस्टरांचा आवडता हा शिरा आहे. मी प्रत्येक वेळेला गडबडीच्या वेळेला मिस्टरांना हा शिरा देते करून, मिस्टर आमचे आवडीने खातात. आणि बघा आता मी शिराही चांगला तेल घालून ते भाजून घेतलेला आहे. कडेला पाय साईडला पाणीही गरम करत ठेवलं होतं. मग आता मी पाणीही ओतून एक पाच दहा मिनटं तशीच वाफ देणार आहे. त्याच्यामध्येच आपला खायचा सो कलर असतो तोही घालून मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. मी माझ्या पाण्यामध्ये घालायचा विसरले होते म्हणून मी वरून घातला. जर तुम्ही घालणार असला तर खरंच सांगते पाण्यामध्ये घाला, एकदम छान असं हे येतं त्याला. आता मी वरूनच असं साखर घातलेलं आहे बघा. साखर घालून एक पाच दहा मिनटं असाच वाफ देऊन शिरा वाफलत ठेवायचा आहे बघा. त्याच्यामध्येच माझ्याकडे काजू होते, ते काजू थोडे व थोडं तूप घालून मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि एक पाच दहा मिनटं वाफ देऊन घेते. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.